मान्सूनपूर्व पावसानं गेल्या चार दिवसांपासून Kolhapur जिल्ह्याला झोडपून काढलंय. परिणामी ग्रामीण भागातील नद्या, नाले आणि ओढ्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढली असून आज दुपारी कसबा बावड्यातील राजाराम बंधारा पाण्याखाली गेलाय. त्यामुळे बंधाऱ्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. मान्सूनपूर्व पावसानं राजाराम बंधारा पाण्याखाली जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. गेल्या चार दिवसांपासून जिल्ह्याच्या विविध भागात जोरदार पाऊस सुरू आहे. मान्सूनपूर्व पावसानं मुक्काम ठोकत अक्षरशः झोडपून काढलंय. ग्रामीण भागातील ओढे आणि नदी नाल्यांच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झाली आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन आज दुपारी दोन वाजता कसबा बावड्यातील राजाराम बंधारा पाण्याखाली गेलाय. त्यामुळे कसबा बावडा वडणगे वाहतूक बंद झाली आहे. प्रशासनानं राजाराम बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड्स लावली आहेत. बंधाऱ्याला बसवलेले बर्गे आणि प्लेट साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस मे नंतर काढल्या जातात, पण यंदा मेच्या तिसऱ्या आठवड्यातच सलग चार दिवस जोरदार पाऊस झाल्यानं पंचगंगा नदीतील पाणी वाढलंय. त्यामुळंच राजाराम बंधारा पाण्याखाली गेलाय. शिंगणापूर बंधाऱ्याजवळही पाण्याची पातळी चांगलीच वाढली आहे. हवामान खात्यानं यावर्षी सरासरीपेक्षा जादा पाऊस असल्याचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळं संभाव्य पूर परिस्थिती टाळण्यासाठी प्रशासनानं शिंगणापूर आणि राजाराम बंधाऱ्यासह विविध नद्यांवरील बंधाऱ्यांचे बर्गे काढून पाण्याचा विसर्ग होण्यासाठी बंधाऱ्यांचे दरवाजे खुले करावेत अशी मागणी नागरिकांमधून होतीये.